सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग भागतीस अभंग क्रमांक एकशे तीस ब्रह्मनिष्ठ काडी जरी जीवानाम्वे मोडी एक तया घडली गुरुहत्या गेला उपदेश तो मिथ्या ध्रु सांगितले कानी रूप आपुले वाखाणी दोन भूतांच्या मत्सरे ब्रह्मज्ञान नेले चोरे तीन शिकल्या सांगे गोष्टी भेद क्रोध वाहे पोटी चार निंदा स्तवनी तुका म्हणे वेंची वाणी पाच अर्थ स्वतःला जो ब्रह्मनिष्ठ म्हणवून घेतो त्याने प्राणीमात्रांच्या नावे हिरव्या गवताची काडी जरी मोडली तरी त्याला गुरु हतेचे पातक लागते गुरुने केलेला उपदेश खोटा ठरतो गुरुने त्याच्या कानात ज्या ब्रह्मज्ञानाचा उपदेश केलेला असतो त्या ब्रह्मरूपाची तो लोकांजवळ वाचता करतो स्वतला ब्रह्मज्ञानी महानवून घेतो आणि भूत मात्रांचा द्वेष करतो अशा माणसांचे ब्रह्मज्ञान चोर पळवून नेतात शिकलेल्या गोष्टी तो लोकांना सांगतो पण भेदामुळे क्रोध त्याच्या मनात वाहत असतो तुकाराम महाराज म्हणतात त्याची वाणी नेहमी लोकनिंदा स्तुतिस्तवने यातच आपला वेळ व शक्ती तो खर्च करतो